इंझाळा येथील बसस्थानकावर शाळकरी संतप्त विद्यार्थ्यांनी पुलगाव आगाराची एस टी बस रोखून धरली. इंझाळा येथून पुलगावकरिता शिक्षणाकरिता बहुसंख्य विद्यार्थी जातात, परंतु आता महाराष्ट्र शासनाने महिलांना बसमध्ये प्रवास करण्यासाठी अर्ध्या तिकिटाची सवलत दिल्याने बसमध्ये महिला प्रवास करतात आणि पुलगाव आगाराची पुलगाव रोहिणी बस सेवा काही दिवसांपासून बंद केल्यामुळे विद्यार्थ्यांना दररोज शिकवणी वर्गाला जाण्यास उशीर होतो. बसची पास काढून सुद्धा विद्यार्थ्यांना बरेचदा प्रायव्हेट वाहनाने जावे लागते. सकाळी अकरा वाजेपर्यंत रोहिणी, मलातपूर, विजयगोपाल, हिरापूर, इंझाळा, घोडेगाव, कोरणा, सातखेडा येथील विद्यार्थ्यांना पुलगाव येथे शिक्षणासाठी जाण्याकरिता बस फेऱ्यांसुद्धा कमी असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. वारंवार निवेदन देऊन सुद्धा प्रशासन तत्परता दाखवत नसल्याने अखेर संतप्त विद्यार्थ्यांनी पुलगाव आगाराची कळंब पुलगाव ही बस इंझाळा बस स्थानकावर जवळपास दीड तास रोखून धरली. यावेळी बसमध्ये असलेल्या प्रवाशांना थोडा वेळ त्रास सहन करावा लागला, परंतु आगार व्यवस्थापकांनी काही वेळातच दुसरी बस पाठवल्याने विद्यार्थ्यांना पुलगाव येथे जाता आले. यावेळी विद्यार्थ्यांनी सह्या करून आम्हाला शिक्षण घेण्यासाठी पुलगावला जाण्याकरिता पर्यायी बस फेरी लावून देण्याच्या मागणीचे निवेदन दिले. यावेळी मोठ्या संख्येने शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी निवेदन दिल्यानंतर आगार व्यवस्थापक पुलगाव यांची प्रतिक्रिया सुद्धा लगेच आली. पुलगाव विजयगोपाल मार्गावर बहुसंख्य शाळकरी विद्यार्थी असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून ताबडतोब उद्यापासून पुलगाव विजयगोपाल अशी नवीन बस फेरी सुरू करतो आणि रोहिणी पुलगाव जी बस सेवा सध्या बंद आहे ती सुद्धा पूर्ववत उद्यापासून सुरू करतो, असे सुद्धा आगार व्यवस्थापक पुलगाव यांनी प्रतिक्रिया दिली. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.